जय जय रघुवीर समर्थ. Anuradha Rajadhyakshaची मोबाईलवरची जागतिक स्पर्धेची मनाच्या श्लोकाची मी पोस्ट वाचली आणि मी खुल्या गटामध्ये सहभागी होऊ इच्छिते. माझं नाव कालिंदी कोरडे, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार छत्रपती संभाजीनगर, सिडको. मनाचे श्लोक हे साध्या सरळ सोपे भाषेत असल्याने मला त्यातला आठवा श्लोक हा आवडला. तो असा आहे: देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे त्वा परी झिजावे, परी अंतरी सज्जना निवावे. जय जय रघुवीर समर्थ. श्री रामदास स्वामी या श्लोकामध्ये म्हणतात की देह कसा आहे की नाशवंत आहे. देह हा नाशवंत असल्यामुळे तू मना चांगले कार्य कर, सद्भावना ठेव, सद्विचार कर आणि तुझे तू कार्य करत राहा. पण मानवा, जन्म आणि मृत्यू हे मात्र निश्चितच आहेत. त्यातील जीवन प्रवास आणि त्यातील अंतर किती आहे हे आपल्याला माहिती नाही आहे. त्याच्यामुळे तू आपले चांगले सगळे कार्य असे कर की लोकांच्या स्मरणात सदोदित राहील, की तुझे कार्य लोकांना मार्गदर्शक ठरेल. हे सम हे सज्जन म्हणा, तू नेहमी सत्कार्य कर आणि मार्गदर्शनापरच माहिती सांगत जा आणि कार्य असे कर की सदोदित ते झळकत राहिले पाहिजे. जसे की संत राम संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी जी लिहिली ती किती लहान वयामध्ये लिहिली आहे. त्यांनी नुसतं तत्त्वज्ञानच सांगितलं नाही, तर त्यांनी जीवनातील व्यावहारिक मार्गदर्शन पण केले आहे. तसेच श्रीराम समर्थ रामदास स्वामींनी यांनीसुद्धा मनाच्या श्लोकामध्ये सर्वांना मार्गदर्शन परत सांगितलेलं आहे. हे सध्याच्या आधुनिक जीवनामध्ये तर किती उपयुक्त आहे आणि समस्येवर मार्गदर्शन दाखवणारे आहे आहे हे त्या श्लोकामधून, प्रत्येक श्लोकामधून काही ना काहीतरी शिकायला मिळत असते ते. त्याच्याकरता हे कार्य तू सतत करत राहा. जसे पंती जळत राहते आणि सर्वांना प्रकाश सारखाच देते, ती कधी समभाव ठेव समभावच ठेवत असते. नेहमी तिच्याजवळ जात, धर्म, गरीब, श्रीमंत, लंगडा, श्रीगाई असं काही नाही. तिला एवढंच माहिती आहे की देह जळो आणि जग उजळो. आपल्यापासून लोकांना अंधारातून ज्ञानाकडे कसं जावं हेच शिकवणारं तिचं वृत्ती असते. त्यामुळे ती सतत आपलं कार्य निस्वार्थपणे करत राहता करत राहत असते. त्यामुळे चंदन तू हे मना सज्जना, तू पण चंदन जसं ते पाणी छाण्यावर उघडलं, पाणी टाकून जर उघडलं तर त्याचा सुगंध जसा चौकडे पसरतो ना, तसं तुझे कार्य असावे. तुझे कार्य असे असले पाहिजे की लोकांच्या तुझं न नशवंत जरी झाला तरी लोकांच्या स्मरणात सदोदित राहिलं पाहिजे आहे.
तो कार्य काय केलं आहेस त्याचं मार्गदर्शन लोकांना झालं पाहिजे. त्यातून त्यांनी चांगले गुण कसे घ्यावेत हे त्यांनी मार्गदर्शन पण ठरवावं. जसे देशभक्तसुद्धा देशाचे सेवेसाठी आपले मातृभूमी समजून की आपली मायबाप समजून ते सेवा करत राहतात. तो स्वप्न वेळप्रसंग पडला तर प्राण्याचा त्याग पण देतात. त्याच्यासाठी त्याची कीर्ती ही प्रकाशासाठी सतत झळत राहते. संत ज्ञानेश्वर महाराज संत ज्ञानेश्वर महाराज जसे म्हणतात ना की सतत तुम्ही चांगलं कार्य करत राहा. त्यांनी पसायदानामध्ये सुद्धा स्वतःसाठी तर काही मागितलंच नाही, पण समाजासाठी त्यांनी जो काही प्रसाद मागितला आहे तो इतका चांगला आहे की लोकांच्या आज पण स्मरणामध्ये असून ते सदोदित गात राहतात प्रसाद मागून. तसंच संत तुकाराम म्हणतात की मग संत मानवा, असे तू कार्य तुझे स्वतःचे कार्य काहीतरी असा की ज्यातून लोकांना मार्गदर्शन होईल, त्यातून लोकांना काहीतरी शिकायला मिळेल, ते स्मरणात राहील आणि तुझा देह सतत उजळत राहून तुझी प्रगती होईल, असे तू कार्य कर. जय जय रघुवीर समर्थ.